बाबा कस्तुरी चंदन सुगंध त्याच्या अंगोपांगी शिंपावा. तरीही त्याचा अबीर आणिक तुलसी गंध लपेचना. तरीही त्याचा अबीर आणिक तुलसी गंध लपेचना. बाई मजला छळतो विठ्ठल हृदयी शिरला निघेच ना. बाई मजला छळतो विठ्ठल हृदयी शिरला निघेच ना. पंढरपूरचा जादूगार हा सहज लावितो पिसे. पंढरपूरचा जादूगार हा सहज लावितो पिसे. भल्या भल्यांनी केले सावध तरी जाहले असे. कळेन मजला अजून याने वेड लाविले कसे. छंद लागला सावळियाचा, छंद लागला सावळियाचा आणिक काही सुचेच ना. बाई मजला छळतो विठ्ठल हृदयी शिरला निघेच ना. विचित्र याचे लक्षण अवघे विचित्र साऱ्या तऱ्हा. विचित्र याचे लक्षण अवघे विचित्र साऱ्या तऱ्हा. लाख शोधिले नुमजे याचा रंग कोणता खरा. बघता बघता जिणे व्यापिले भीडन याला जरा. ध्यानी स्वप्नी तरळत राही, ध्यानी स्वप्नी तरळत राही आणिक कोणी दिसेच ना. बाई मजला छळतो विठ्ठल हृदयी शिरला निघेच ना. युगे उलटली उभा विटेवर मुळीन याला वीट. युगे उलटली उभा विटेवर मुळीन याला वीट. विश्व सकळ कवटाळून राही ध्यानी येईना नीट. करी नकोसे नटखट खेळून इतुका कैसा धीट. कितीदा मीही दूर लोटले परी हा लापट हटेच ना. बाई मजला छळतो विठ्ठल हृदयी शिरला निघेच ना. करून सवरून जगा वेगळा हात कटीवर याचे. करून सवरून जगा वेगळा हात कटीवर याचे. शब्द अर्थ रसभाव निर्गुणी मौन बोलतो वाचे. सांडून सत्ता निसंग होई कीर्तन रंगी नाचे. भांडून भांडून बहु आवडतो, भांडून भांडून बहु आवडतो अन्य कुणाशी जमेच ना. बाई मजला छळतो विठ्ठल हृदयी शिरला निघेच ना. केशर कुंकुम गुलाल घेऊन विठ्ठल काळा लिंबावा. कस्तुरी चंदन सुगंध त्याच्या अंगोपांगी शिंपावा. तरीही त्याचा अबीर आणिक तुलसी गंध लपेच ना. बाई मजला छळतो विठ्ठल हृदयी शिरला निघेच ना.